नमस्कार, दीपक डायनामिक्स या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला नक्की दाबा आणि व्हिडिओ जर आवडला, जे काही मत मांडतो ते जर आवडलं तर लाईक करायला पण विसरू नका. विषयाकडे वळू. विषय आहे नाशिक शहरामधला. विषय गंभीर आहे. वाटतो तसा साधा आहे, पण तो साधा नाही, तो खूप गंभीर विषय आहे. आणि याची ज्या लोकांना झळ बसली आहे, ज्यांना त्रास होतोय, मला वाटतं जवळपास सर्वच नाशिककर जे सिटीमध्ये राहतात, जे शहरामधले नाशिककर आहे, त्यातल्या 90, 95, मी तर म्हणेल 100% लोकांना याचा त्रास होतोय. गडबड एकच आहे की बोलून कोणी दाखवत नाही. बोलायचं कोणाकडे, आपली व्यथा मांडायची कोणाकडे. ठीक आहे, आता याच्यानंतर मी व्हिडिओच्या शेवटात सांगणार आहे या संदर्भामध्ये रितसर ज्या कायदेशीर बाबी ज्या करण्याची वेळ आली तर दीपक डायनामिक्स आणि आमचे काही इतर लोक जे आहेत, लीगल ॲडवायझर आहेत, त्या लोकांसोबत आम्ही ह्या प्रोसिजर्स करू. तर मुद्दा असा आहे की नाशिक शहरामध्ये जे खड्डे खणून ठेवले, MNGLबद्दल मी तुम्हाला बोलतोय. MNGL म्हणजे महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड जी कंपनी आहे, तिने सर्रास खड्डे खणणं सुरू केलेलं आहे. म्हणजे ठीक आहे, गॅसची पाईपलाईन जी आहे ती आपल्या घरापर्यंत थेट येणार आहे आणि जो काही आपण गॅस सिलेंडर घेत होतो किंवा जो आजही घेतोय, तो गॅस सिलेंडरचा सर्व त्रास वाचवण्यासाठी किंवा जो इंटरप्शन येतं, टाकी संपल्यानंतर आपल्याला दुसरी टाकी येण्याचा जो डीप टायमिंग असतो, त्याला इंटरप्शन जे मिळतं ते टाळण्यासाठी, प्लस तुम्हाला इतरही अनेक प्लस पॉईंट्स आहेत त्याचे काही, की जसं की ट्रान्सपोर्टेशन वाचणार आहे, म्हणजे ट्रक असतील, इतर ज्या काही व्हेकल्सच्या नुसार व्हेकलमधून त्या संपूर्ण गॅस टाकीची जी काही ने करावी लागते, इतर भरपूरशा बाबींचा विचार केला तर LPG जो आहे, LPG butane म्हणू आपण, आणि आता जो सध्या PNG आहे, जो पाईप नॅचरल गॅस म्हणू आपण त्याला, तर हा जो नॅचरल गॅस आहे हा MNGLकडनं प्रोव्हाइड केला जाणार आहे. संपूर्ण नाशिक शहरामध्ये त्याची तोडफोड सुरू आहे. म्हणजे त्याच्या नावाखाली सगळे रस्ते तोडून टाकलेत, फोडून टाकलेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, रस्त्यात मुळात रस्ते नगरपालिका किती उत्कृष्ट दर्जाचे बनवते हे आपल्याला माहिती आहे. त्यात हा जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, या कॉन्ट्रॅक्टरला जे काम दिलं आहे MNGLनं, ते MNGL कंपनीनं जे काम दिलं आहे ते ती जबाबदारी कंपनी जबाबदार असणार, त्यांची जबाबदारी आहे.
सामान्य नागरिकांचा आक्रोश आहे की ज्या वेळेला तुम्ही ही पाईपलाईन करण्यासाठी जी काही खड्डे खणताय, मुळात याच्या काही तुमच्याकडे परमिशन असतील, पण त्या परमिशनमध्ये तुम्हाला काही क्रायटेरिया दिला असेल की तुम्ही किती दिवसामध्ये तुमची पाईपलाईन टाकून झाली त्या संबंधित कॉलनीमध्ये, त्या एरियामध्ये, की त्यानंतर तुम्ही त्या लाईनला बुजवण्याचं काम किंवा तो जो रस्ता फोडलाय तुम्ही, तो सगळा रस्ता तुम्हाला जसाच्या तसा करून देणं बंधनकारक असेल आणि ते ह्याच आणि इतक्याच दिवसांमध्ये असेल. असा कुठे त्यांना परफॉर्मा असेल किंवा असं कुठे त्यांना अग्रीमेंट असेल त्यांचं MNGLचं कॉन्ट्रॅक्टरसोबत, तर तसं त्या पद्धतीने त्यांनी काम करणं अपेक्षित होतं. आज ह्या मिनिटाला संपूर्ण नाशिक तुम्ही बघा, संपूर्ण नाशिक शहर फोडून ठेवलं. स्मार्ट सिटीसाठी आलेला निधी हा स्मार्ट सिटी म्हणून वापरला गेला. काही ठिकाणी स्मार्ट सिटीचे कामं झाले, अक्षरशः ती रस्ती सुद्धा या लोकांनी फोडून टाकली. ठीक आहे, तुम्ही एका बाजूला चांगलं काम करताय, उत्तम आहे, आम्ही त्याची सर्व्हिस घेणार आहोत, आम्हाला थेट गॅस घरात येणार आहे, थेट गॅसची लाईन आल्यामुळे आम्हाला राहिला प्रश्न खर्चाचा, तर तो खर्चाच्या बाबतीत आपण नंतर वेगळं बोलू की किती आपल्याला खर्च येणार आहे आणि किती हे लोक आपल्याला सांभाळून घेणार आहे किंवा कमी दरात आपल्याला प्रति किलो किती रुपये किलोने आपल्याला हा गॅस देणार आहे, तो सगळ्या चर्चेचा वेगळा भाग आहे. पण तांत्रिकदृष्ट्या जर बोलायला झालं तर आज ह्या लोकांनी आपल्याला, तुम्ही विचार करा, सामान्य नागरिक म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघताय, किती त्रासाला सामोरा जावं लागतंय. म्हणजे काही लोकांना अक्षरशः वळसा घालून जावं लागतंय, अर्धा अर्धा किलोमीटर फिरून त्यांना रस्ता बदलावा लागतो. प्रश्न हा इथेच थांबत नाहीये, तर लहान मुलं जे आहेत किंवा वयोवृद्ध लोक जे आहेत त्यांना याचा खूप त्रास होतोय. म्हणजे रस्ता ओलांडताना सुद्धा रस्ते फोडून ठेवलेत अक्षरशः त्या रस्त्याची, म्हणजे तुम्ही त्याच्यावरतून सायकल, बाईक या गोष्टी सुद्धा चालवू शकत नाही, सगळा फुफाटा उडतोय. म्हणजे या सगळ्या अडचणींचा सामना या नाशिककरांना किंवा या नागरिकांना आपल्याला करावा लागतोय. मान्य आहे आपल्याला की हे जे काही सर्व्हिस देणार आहे आपल्याला ती आपल्यासाठीच आहे, आपण आता हा त्रास सहन केला पाहिजे. पण तुम्ही कुठपर्यंत नागरिकांना वेठीस धरायला पाहिजे याला पण काही मर्यादा असतात. व्हिडिओ बनवण्याचं निमित्त हेच आहे की तुम्ही आज शहरातल्या कुठल्याही कॉलनी रोडमध्ये जा, सगळ्या कॉलनीज तुम्हाला फोडलेल्या दिसतील. ठीक आहे, आता फोडली कॉलनी रोड, त्याच्यामधनं तुम्ही पाईपलाईन केलेल्या आहेत. अक्षरशः काही ठिकाणी तर ठेकेदाराची आणि संबंधित जे कॉलनीमधल्या काही पाईपलाईन्स फुटल्या आहेत, नळाचे कनेक्शन्स फुटले आहेत, इलेक्ट्रिसिटीचे काही लाईन तुटल्या आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी जुजबी कामं करून दिली आहेत. नियम काय सांगतो की तुम्ही ज्या वेळेला पाईप तुमची जी लाईन टाकायची आहे त्या पाईपलाईन टाकण्याच्या पिरियडमध्ये जे काही तुम्ही तुमच्याकडनं तूट किंवा फूट होणार आहे याचा सगळं खर्च हा तुम्हाला MNGL ला करायचा. आणि जशीच्या तशी, मी परत एकदा इथे शब्द वापरतो, जशीच्या तशी ती लाईन तुम्ही त्या संबंधित लोकांना किंवा त्या एरियामध्ये करून द्यायची.
म्हणजे आता MSCBची जर मेन लाईन असेल एखाद्या कॉलनी एरियातली, त्या MSCBच्या लाईनला सुद्धा काही ठिकाणी त्यांच्या जे मशीन्स आहेत, मशिनरींनी तुटफूट झाली आहे, त्या लाईन क्रॅक झाल्या आहे. हे लोक त्या गोष्टी करतात, पण त्या अगदी जुजबी आहेत. तुम्ही बघत असाल, तुम्ही अनुभवत असाल, अनेक लोकांनी या संदर्भात ओरड केली आहे, तक्रारी पण केल्या आहेत, पण ठेकेदार या गोष्टीला काही जुमानत नाही. MNGLने याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सध्या जे नाशिक शहरामध्ये जे काही सगळं धुळीचं जे साम्राज्य पसरलं, हे सगळं MNGLने केलेलं आहे. MNGLने जी काही तुम्ही गोष्ट करताय त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, आम्हाला आनंद आहे की आमच्या घरात गॅस येणार आहे. तुम्हाला जबाबदारीने वागणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या ठेकेदाराला सांगणं अपेक्षित आहे की तुला बाबा जो कोणी सुपरवायझर असेल किंवा जो कॉन्ट्रॅक्टर असेल, ज्याला एरिया वाईज ठरवून दिलेल्या काही गोष्टी असतील, तर हे लोक तोडफोड करण्याची इतकी घाई करतायत सध्या. आणि तोडफोड झाल्यानंतर जी काही त्यांच्याकडनं तुटफूट करताना, जी पाईपलाईन टाकताना जी काही चूक होते किंवा ज्या काही चुका होतात, टेक्निकली चुका म्हणू नाही शकत आपण, जो काही तुटफूट होते तिचा खर्च ते करायला तयार असतात, पण तो अगदी जुजबी पद्धतीने करताय. म्हणजे जसं की पाईपलाईन फुटली की वरच्यावर काहीतरी तिला आवरण बसवायचं आणि तिचं काम सुरू करायचं. इलेक्ट्रिसिटीची वायर तुटली तर तिला वरच्यावर काहीतरी वेस्टर्न लावायचं आणि तिचं काम सुरू करायचं, त्याच्यावरती माती टाकून द्यायची. मुद्दा असा आहे की ह्याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. तुम्ही नाशिकमध्ये फिरा बघा एखादा. आणि हा बोर्डच्या बाबतीतही मला बोलायचं होतं. पुढे पुढे धोका आहे किंवा पुढे खड्डा आहे किंवा पुढे काम चालू आहे, यांचे बोर्ड जर बघितले तुम्ही तर यांचे बोर्ड हे एक एक दोन दोन फुटावर लावलेले आहेत. तुम्ही मार्क करा, तुम्ही बघा नाशिककरांनो, 1-2 फूट, 4 फूट, 5-10 फुटावरती यांचे बोर्ड लावले की पुढे खड्डा आहे किंवा पुढे काम चालू आहे. 1-2 फुटावरती गाडी माणूस कशा पद्धतीने सावरणार आहे, कंट्रोल करणार आहे? लहान मुलं खेळणारे असतात, मोठे मोठे खड्डे खणून ठेवलेत. ह्या लोकांनी याच्याकडे पूर्ण कानाडोळा केलेला आहे. म्हणजे MNGLनं तर पूर्णपणे, आणि कॉन्ट्रॅक्टर हे गेंड्याच्या कातडीचेच असतात हे आपल्याला सांगायची गरजच नाही. कॉन्ट्रॅक्टर हा त्याशिवाय कॉन्ट्रॅक्टर बनतच नाही, हे आपल्याला काही नवीन सांगायची गरज नाही. तो गेंड्याच्या कातडीचाच असतो, त्याला तुम्ही काहीही बोला, म्हणजे तुम्ही त्याला अक्षरशः तुम्ही काही करा, तो त्याचा हेका सोडत नाही. मुद्दा इथे असा येतो की संपूर्ण नाशिककर याला वेठीस, नाशिककरांना वेठीस धरण्याचं काम या MNGLच्या जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी केलंय. थोडक्यात MNGLने सुद्धा केलं असं समजू, कारण की MNGL मुख्य कंपनी आहे, ही कंपनी या लोकांकडनं काम करून घेते. या कॉन्ट्रॅक्टरच्या ह्या सर्व जबाबदाऱ्या आहेत. एका बाजूला अपेक्षित नागरिकांची किंवा इतर सर्व लोकांची अपेक्षा हीच आहे, तुम्ही खणताय, तुम्ही सर्व रोडला मलमपट्टी करताय, पण तुम्ही ज्या गोष्टी करताय त्या स्वयंपूर्ण करा आणि ज्या ज्या चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाचा वापर करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या वेळेला ती पाईपलाईन टाकताय किंवा तुमचं जे काम होतंय त्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवसामध्ये तुम्ही तो रस्ता बनवायला का घेत नाही?
किंबहुना तुम्हाला खर्च वाचवायचा असेल, तुम्हाला इतर सर्व गोष्टींचं तुम्ही कॅल्क्युलेशन केलंच आहे, त्यानुसार तुम्हाला ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. एक सामान्य नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकाला त्याचं आयुष्य जगत असताना ह्या अडचणी त्याने का सहन कराव्यात? मुद्दा इथे असा येतो की सरकारला किंवा इतर सर्व महापालिकेला सगळे लोक टॅक्सद्वारे इतर गोष्टींद्वारे जो काही कर भरतायत, मग हा त्रास सहन करण्यासाठी कर भरणं चालू आहे का लोकांचं? हा टॅक्स भरतात लोक, गुपचूप टॅक्स भरतात आणि हा त्रास सहन करावा लागतो, याला आवाज कोणीच उठवत नाही. म्हणजे ही लोक सर्रास येणार वाटल तसं. मधल्या काळामध्ये अंबानींनी तर वेड्यात काढलं, मधल्या काळात रिलायन्सच्या जिओ फायबर लाईनने अक्षरशः धुमाकूळ घातला होता, म्हणजे नुसतीच तोडफोड सगळ्या ठिकाणी, ते खड्डे काही काही महिना 15-15 दिवस 2-2 महिने ते खड्डे बुजवलेले नव्हते. MNGL वाल्यांनी आता काही वेगळं केलेलं नाहीये. MNGL वाल्यांनी जे काही काम करतायत त्यांची जबाबदारी आहे की जिथे आपण काम करतोय ते काम झाल्याच्या नंतर येत्या 2, 3, 4, 5 दिवसात डेडलाईनच्या नुसार त्यांनी स्वतः डेडलाईननुसार वागावं आणि त्या 4-5 दिवसामध्ये यांनी कॉन्क्रिटीकरण किंवा जो काय रस्ता बनवला डांबरीकरण हे करून मोकळं व्हावं. ही साधी माफक अपेक्षा आहे, हे काय नवीन काही मागत नाहीये कोणी. म्हणजे नाशिककर आहे, त्यांच्या हक्काच्या गोष्टी आहेत. तुम्ही इव्हन तुम्ही इतरही तुमच्या जिल्ह्यात ह्या गोष्टी चालू असतील. प्रश्न हा उरतो इथे की MNGL वाल्यांची ही जी होणारी मुजोरी आहे, हा जो त्रास आहे हा नाशिककरांनी किंवा नागरिकांनी का सहन करायचा? तर या संदर्भामध्ये आम्ही आता कोर्टमध्ये जाणार आहोत. या संदर्भामध्ये या लोकांना नियम आणि अटींच्या अधीन राहून या लोकांनी कामं केली आहेत का आणि का करत नाहीये असा सवाल इथे उपस्थित होतो. या लोकांना अक्षरशः हे लोक त्यांना ज्यावेळेला तुम्ही जातो आपण सांगायला की ह्या गोष्टी नका करू किंवा अशा पद्धतीत करून द्या, आमची गोष्ट जी खराब केली तुम्ही, तोडली आहे फोडली आहे, हे लोक त्यांच्यासोबत हुज्जत घालतात आणि निकृष्ट दर्जाचं काम करून निघून जातात. तुम्हाला जे करायचं ते करून घ्या. ही मुजोरी कशासाठी सहन करायची आपण? मुळात मुद्दा इथे असा आहे की तुम्हाला काम करायचं आहे, तुम्ही परमिशन्स घेतलेले आहे सरकारच्या द्वारे, काय तुमच्या संबंधित विभागाने तुम्हाला परमिशन दिलेले असेल, नगरपालिकेचे अधिकारी याच्यावरती काय करताय? नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा अंकुश नाही आहे का? नगरपालिकेचा नगररचना विभाग असेल याच्याकडे ही जबाबदारी आहे, नाशिक जिल्ह्याचा नगररचना विभाग नगरपालिकेचा, यांच्याकडे ह्या सर्व गोष्टींची पूर्तता ही लोक करतात. यांचं इन्स्पेक्शन होतं का त्या जागेवरती की बाबा तुम्ही हे जे काही खड्डे तोडफोड केलेली आहे तर दुसऱ्या बाजूला तुम्ही हे कॉन्क्रीटीकरणाचं काम सुरू करा? कारण नगरपालिकेने करोडो रुपयांचा खर्च करून हे रस्ते बांधलेले असतात. 8 का दिवस 15 दिवस का होईना याच्यामध्ये ज्यांचे जीव जातात त्या जीवाची भरपाई कोण देणार? तुम्ही जुजबी 1-2 लाख रुपये 4 लाख रुपयाच्या भरपाया देता एका जीवाची, तो जीव निघून गेलेला असतो, त्याची किंमत आहे का काय? त्याची 2-4 लाख रुपये किंमत होते. मुळात अपघात होणारच नाही याच्यासाठी तुम्ही लोकांनी काळजी घेणं जास्त गरजेचं आहे.
या ठिकाणी अजिबात अशा प्रकारची कुठली काळजी घेतली जात नाहीये. ठेकेदार हा मुजोर आहे, त्याच्या खाली अंडर काम करणारे कारागीर त्याचे पुढचे म्हणजे त्यांना विचारायचंच नाही, त्यांना बोलण्याच्याही पद्धती नाही, त्यांचं कामच आहे, त्या तशा पद्धतीत वागले तरच त्यांना आपण कामगार म्हणू शकतो. म्हणजे वाटेल तशा पद्धतीमध्ये नाशिककरांना अक्षरशः त्यांची अवहेलना होते, नाशिककरांना वागवलं जातंय. तुम्ही कुठेही जा, सिडको भागात जा, पंचवटीत जा, नाशिक रोडला जा, तुम्ही नाशिकच्या कुठल्याही ठिकाणी जा, जिथे कॉलनी रोड आहे तिथं ह्या लोकांनी अक्षरशः ते रस्ते म्हणजे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे समजत नाहीये. आणि राहिला प्रश्न असा की आता मे महिना चालू झालाय, आता हवेचे लोट वाढणार आता आणि थोड्याच दिवसामध्ये पावसाळा सुरू होणार. पावसाळा सुरू होण्याच्या आधी जर ह्या लोकांनी हे कामं केलं तर ठीक, नाही तर मग आणखीच अडचणीचा सामना नागरिकांना करावा लागणार आहे. मुद्दा इथे असा येतो की मी स्वतः या लोकांना आवाहन करतोय, येत्या काही दिवसामध्ये तुम्ही या संदर्भातला कडक कठीण जो काही तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, नाही तर या संदर्भामध्ये तुमच्या कामाबद्दल कोर्टामध्ये याचिका टाकण्यात येईल किंवा तुमच्या कामाला स्थगिती देण्यात येईल. कोर्ट जो निर्णय देईल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. मुळात तुम्ही तुमच्या कायद्याच्या नियमांच्या अटीच्या अधीन राहून तुम्ही नियमाने ही जी काही तोडफोड केली आहे ती मुळात 4-5 दिवसाच्या आत, मॅक्झिमम 8 दिवसाच्या आत, कमाल 8 दिवस तुम्ही घेऊन तो रस्ता व्यवस्थित करून देणं अपेक्षित आहे, जेणेकरून ह्या सर्व गोष्टी अपघात होणं टाळता येणार आहे. अनेक गोष्टी आहेत, त्रास होतोय, मानसिक त्रास होतोय लोकांना याचा, पण बोलणार कोणाकडे, तक्रार ते कोणाकडे आणि दाद कोणाकडे मागणार आपण? नगरपालिकेला याच्याशी देणं घेणं नाही. नगरपालिकेचं आणि त्यांचं जे काय आहे, जे बोलणं झालंय की हा आम्ही या अशा पद्धतीत ह्या एरियात आम्ही इतक्या दिवसात पाईपलाईन का करणार आहोत. अरे पण त्रास हा नागरिकांना होतोय, सामान्य नागरिक त्याला त्रासलाय, त्या गोष्टीचं काय, त्याच्याकडे कोणाला काहीच नाही, त्याचं सोयरं सुतक नाही. MNGL वाल्यांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो, तुम्ही तुमच्या ठेकेदाराकडनं ह्या ज्या काही खराब रस्ते केलेले आहेत ह्या खराब रस्त्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करा आणि तुम्ही एक गाईडलाईन आणि डेडलाईननुसार चला, जेणेकरून तुमचं काम झालं, तुमची पाईपलाईन जिथे बनवली गेली तिथून तुम्ही लगेच त्या रस्त्याला बनवण्याचं काम दुसऱ्याच दिवशी तिसऱ्या दिवशी करायला काहीच हरकत नाही, काहीच वाईट नाहीये. परत एकदा मी इथं तुम्हाला आवाहन करतोय, हे लक्षात असू द्या की येत्या काही दिवसामध्ये हा बदल अपेक्षित आहे. हा व्हिडिओ तुम्ही जर सामान्य नागरिक असाल, हा व्हिडिओ बघत असाल आणि हा त्रास तुम्हाला सहन करावा लागत असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. हा त्रास आहे ना, हा त्रास इतर लोकांना जो होतोय हा त्या जनतेचा त्रास सरकारकडे जाऊ द्या, नगरपालिकेकडे जाऊ द्या आणि त्या ठेकेदाराला जागं होऊ द्या.
अशा प्रकारे त्या अशा यांना त्यांना यांना त्या प्रकारे त्याच्यावरती थोड्या दिवसामध्ये जी काही कायदेशीर कारवाई आहे, कायदेशीर प्रक्रिया जी पार पाडायची ती आमच्यामार्फत पाडली जाणारच आहे. याची दखल त्या ठेकेदारांनी घ्यायची आहे. बस, आजचा विषय हा नाशिककरांचा त्रास हाच होता. नाशिककरांनी हा त्रास का सहन करायचा? नाशिककर टॅक्स भरतो, कर भरतो, तुम्हाला कुठल्या पद्धतीचा त्रास नाही. आळीमिळी गुपचिळी झालंय. तर या सर्व गोष्टीकडे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. अनेक लोकांचे जीव जातात. तुमच्या घरातल्या एखाद्या मेंबरचा, नातेवाईकाचा जीव गेल्यावर तुम्ही काय करणार? तुम्ही जीव जाण्याच्या वाट बघता. तुम्हाला अधिकार नाही दिलेला कुणाचा जीव जाण्याची वाट बघण्याचा. असे खूप बळी गेलेले आहेत रस्त्याने. बघा तुम्ही, असे खूप बळी गेलेले आहेत. तुम्हाला ह्या सर्व गोष्टी तुम्ही जबाबदारीने करून देणं आणि वेळेच्या आत करून देणं बंधनकारक आहे. आणि येत्या काही दिवसात हा बदल दिसणं, ॲज अ नाशिककर म्हणून आम्हाला हा बदल दिसणं गरजेचं आहे. नाही तर मग आता ही एक मोहीम होईल तुमच्या विरुद्ध. मग त्या मोहिमेमध्ये जे काय होईल ते सरकार, जनता आणि सरकार किंवा MNGL आणि जनता याच्यामध्ये जे काय व्हायचं ते होणार आहे. आज येथेच थांबतोय. जय हिंद.